गुड मॉर्निंग, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. आईबाबांकडे आलं की रिलॅक्स असतं. आता आम्ही चारही बहिणी इथं थांबलेलो होतो आणि आम्हाला दुसऱ्या म्हणजे आज संध्याकाळी जायचं होतं आणि त्यामुळे आम्ही रिलॅक्स होतो. बा सकाळी सकाळी मस्त बाबांनी नाश्ता आणलेला होता. आमच्या इथली जी कचोरी आहे ती खूप फेमस आहे, तीच बाबांनी आणलेली होती. सगळ्यांनी कचोरीचा नाश्ता वगैरे केला आणि निवांत बसलो. आज आईबाबांच्या तिन्ही जावयांना होता पाहुणचार, तो म्हणजे पुरण आणि रसाचा. त्यांनी मस्त असा सगळी तयारी करून ठेवली आणि मग मग काय बाबांनी पटकन आंबे आणले आणि इकडे पुरण तयार झालं. जेव्हा आपण केव्हा पुरण करतो ना तेव्हा जे चमचा किंवा सराटा असा उभा राहिला तर समजून जायचं की आपलं हे जे पुरण आहे ते परफेक्ट झालेलं आहे. आता लवकरच पुरण होऊन जाईल. आणि पुरण झाल्यानंतर आम्ही सगळीकडे जाऊन आलो काकांकडे. काकांकडे गेल्यानंतर माझं पार्सल जे होतं ते मागवलेलं होतं, ते एंगेजमेंट झाल्यानंतर आलं. आणि तुमच्यासोबतही असंच होतं का की आपण एखादी वस्तू मागवतो आणि ते काम झाल्यानंतर येतं? माझ्यासोबत तरी आज असंच झालं पहिल्यांदा. आणि जे पार्सल होतं ते आलेलं होतं माझं. आणि हा जो नेकलेस आहे मी तो ऑनलाईन मागवलेला होता, पण खूप सुंदर छान मस्त आलेला होता. क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे. जर तुम्हाला मागवायचा असेल तर मी नक्की याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि हा जो नेकलेस आहे ना खूप सुंदर दिसत होता. तुम्ही नंतर पुढे पाहालच की याची जी नेकलेसची फिनिशिंग आहे ती खूप छान आलेली होती. आणि हा जो नेकलेस आहे ना एंगेजमेंट झाल्यानंतर आला तर थोडासा मूड ऑफ झाला. म्हटलं एनिवे दुसऱ्या प्रोग्रामला कामात येईल म्हणून मी राहू दिला, रिटर्न वगैरे काही केला नाही. आणि याची जी फिनिशिंग आहे ते खूप सुंदर आहे. कलर आणल्यानंतर जी माझी लहान बहीण आहे म्हणजे शेंडेफळ, तिनेच घालून पाहिलं आणि नेकलेस जो आहे तो तिच्या अंगावर खूपच सुंदर दिसत होता. इकडे मस्त पुरणाचं जेवण वगैरे झाल्यानंतर घरी जायची तयारी होती आणि मुलांना इथे गोला खायचा होता म्हणून गोला वगैरे आणलेला होता. गोला वगैरे खाऊन झाल्यानंतर आम्ही सगळे निघालो, कारण पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि प्रत्येकाचं जे गाव आहे ते जवळच असल्यामुळे आम्ही गाडीवरच निघालो. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.